हे 5 तोडगे फायदेशीर उपाय करून पहा. छोट्या बाळांना किंवा मोठ्यांना नजर लागली असल्यास, घरावर संकट आल्यास हे करा उपाय. 1. आपल्या घरातील लहान मुलांना किंवा एखाद्या व्यक्तीला नजर लागलेली असेल तर त्या व्यक्तीला विड्याच्या पानातून 7 गुलाब पाकळी खाऊ घालावी. 2. नजर लागलेल्या व्यक्तीचे इष्ट आराध्य देवतेचे नाव घेऊन ते पान खाल्ले पाहिजे, त्यामुळे नजर दोष नाहीसा होतो. 3. घरावर वारंवार संकट येत असेल तर एका नारळ काळ्या कपड्यात बांधून खराब आहे असे ठेवून टाका. 4. जर कधी तुमच्या घरात कोणाला नजर लागली असेल तर मीठ, मोहरी, राळ, लसूण, कांद्याचे वाळलेले टरफल आणि वाळलेली मिरची कोळशाच्या निखाऱ्यावर टाका. 5. हे मिश्रण त्या व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा उतरवा आणि Shree swami samarth मंत्र म्हणावा. 7 वेळा हा उपाय केल्यास नजर निघून जाते. 6. ज्या व्यक्तीला अन्न पचत नसेल किंवा अन्नाला टोक लागलेली असेल तर 4 चिंचा घेऊन त्या विस्तवावर जाळाव्या. त्या चिंचा त्या व्यक्तीवरून 7 वेळा फिरवाव्या आणि त्या चिंच थंड पाण्यात विझवाव्या. 8. ते पाणी रोगी व्यक्तीला देणे. असे केल्यास अन्नाला लागलेली नजर किंवा टोक उतरते. 9. घरातील रोजच्या वादविवादामुळे, व्यवसाय किंवा नोकरीत असलेल्या त्रासामुळे किंवा घरातील व्यक्तीच्या किंवा बाहेरील एखाद्या व्यक्तीच्या त्रासामुळे तुमच्या डोक्यात एकदम संताप होतो. 10. अशा वेळी एका भांड्यात पाणी घेऊन त्यात 4 लाल मिरचीच्या बिया टाका. ते पाणी स्वतःवरून 7 वेळा उतरवा आणि उतरवताना Shree swami samarth मंत्र म्हणावा. 11. व ते पाणी घराच्या बाहेर फेकावे. असे केल्यास लगेच आराम मिळतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.